नमस्कार आज आपण लक्ष्मीव्रत कसे करावे व लक्ष्मीव्रताची कथा काय आहे हे आपण पाहणार आहोत लक्ष्मीव्रत कथा द्वापार युगातील गोष्ट त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता तो मोठा विद्वान व वेदांत जाणारा होता त्याच्या राणीचे नाव सूर्यचंद्रिका असे होते त्यांना सात पुत्र व शांबाला नावाची एक कन्या होती राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारी गोष्ट घडून आली त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सूर्यचंद्रिका राणेस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप धा रूप घेतले व काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले आपणास कोणास भेटायचे आहे तेव्हा लक्ष्मीने सांगितले की मला सूर्यचंद्रिका राणीसाहेबांना भेटायचे आहे द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलवून लक्ष्मीची भेट घालून दिली दासीने अधिक चौकशी करण्याकरता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले आपण कोण आपले नाव काय आपण कुठून आलात आपले राणीसाहेबांच्याकडे काय काम आहे लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते ऐक तुमची सूर्यचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य दरिद्री होता त्यामुळे नवरा बायकां बायकोचे वारंवार तंटे होत असत एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली ते मला पाहून तिची दाय आली मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उद्देश केला लक्ष्मीव्रत कसे करावे याची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले वृत्ताच्या प्रभावाने ती श्रीमंत व सुखी झाली लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पती पत्नीच्या पत्नीचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्ष त्यांना ऐश आईश। त्यांनी ऐश्वर्य भोगले पुढे त्यांना यथाकाल मृत्यू झाला लक्ष्मीवृताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी, लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीवृताच्या प्रभावामुळे सूर्यचंद्रिका राजघराण्यात सर्व ऐश्वर भोगत आहे परंतु लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे म्हणून सूर्यचंद्रकेस लक्ष्मीवताची आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे हे <coughs> सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले व ती म्हणाली आपण कृपा करून लक्ष्मीवृत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल काय तेव्हा वृद्ध स्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली ऐक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर जाऊन स्नान करून पाच डाळे काढून भरल्या कशी ठेवावेत रांगोळी काढून पाट मांडावा व पाटावर साडी घालून त्यावर कळशी ठेवावी कळशीमध्ये नाणे सुपारी मोती पवळी दुर्वा घालाव्यात जवळ समई लावावी कळशीवर आठ बाजूला हळदी गुंकुवाची बोठे ओढावीत लक्ष्मेयन महा लक्ष्मेयीन महा म्हणून पूजा करावी व तुपाचे निरंजन ओवाळावे पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व पुऱ्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा काही फळे ठेवावीत पैसा सुपारी दक्षिणा विळा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा मुलाबाळांना सुखी ठेव मला सौभाग्य दे तुझी पूजा करून घे सोन्या सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे तू दुप्तेची लैलूट होऊ दे माझा नमस्कार तुला पोचू दे तुझा आशीर्वाद मला मिळू दे भरली गागर घरात राहू दे तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे माझे बोल तू ऐकावे तुझे बोल मी मानावी हीच प्रार्थना अशी मनोभावे प्रार्थना करावी सायंकाळी गायीची पूजा करावी तिला पुरणवनाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे रात्री जागर करावा उने दुने बोलू नये सकाळी उकळशीतील पाणी नदी किंवा विहिरीवर सोडावे पाच डाळी पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हावे अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे वृत्त चार गुरुवारी करावे व आपल्या ऐप्तीप्रमाणे दानधर्म करावा हे सर्व लक्षात घेऊन वृत्त कर तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास त्या व्रताची माहिती सांग अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस दासीने हे सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली आजीबाई मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबवले याबद्दल मला क्षमा करा आज जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते त्याप्रमाणे दासीने राणीवशात त्या जाऊन एक वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटाव्यास आल्याचे सांगितले सूर्यचंद्रका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता त्यामुळे तिला नासेचा निरोप आवडला नाही व उलट राग आला राणी उद्दाम झाली होती ती रागाने बाहेर आली व त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली काय गाय ते रेडे तू कशाला आलीस इथे कोणी सोडलं तुला इथवर चल चालती हो इथून लक्ष्मी म्हणाली दुष्टे इतकी उन्मत्त कशाने झालीस तुझे उद्दाम वर्तम पाहून मला क्षणभरही इथे राहावसे वाटत नाही आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अहवेलना केलीस याचे फळ तुला लवकरच मिळेल असे म्हणून लक्ष्मी तेथून चालू होई लागले बाहेर पडत असताना वाटेत श्यामबालेच्या दृष्टीस पडली तेव्हा श्यामबाल्याने तिची ते आस्तेने विचारपूस केली लक्ष्मीने राजवाड्यातील घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली कारण श्यामबालेने तेथे राहू नये असे तिला वाटत होते श्यामबालेने लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले व त्याच दिवशी व्रतास आरंभ केला मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिलाच गुरुवार होता लक्ष्मीच्या प्रसादाने श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधार नामक राजपुत्राशी झाला व श्यामबाला पतिगृही राजवैभवात नांदू लागले इकडे लक्ष्मीचा कोप होऊन बद्धस्रवा राजाचे राज्य लयास गेले सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दरिद्री अवस्था प्राप्त झाली राणीच्या आठमोठ्या वागण्यामुळे राजकुमार ही सोडून गेले वेळेवर खाण्यास अन्न नाही पांघराव्यास वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडे जाऊन सहाय्य मागण्याची राजाला सूचना केली राजा त्याप्रमाणे फिरत फिरत जावयाच्या राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत असता त्याला श्यामबालीच्या दासीने सांगे पाहिले पाहिले व राजवाड्यात जाऊन श्यामबालेच्या कानावर घातले ते ऐकून श्यामबालेने आपल्या वडिलांना वस्त्रे भूषण व घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलावून घेतले त्यांचा आदर सत्कार करून घरचे वर्तमान विचारले सर्व ऐकून श्यामबालेस वाईट वाटले श्यामबालेने पित्याचा चार दिवस पाहुणचार करून द्रव्य देऊन निरोप दिला भद्रस्रवा राजा ते द्रव्याची भांडी घेऊन घरी आला आणि त्याने सूरचंद्रिकेस ते दाखविताच त्याचे कोळसे झाले काही दिवसांनी सूरचंद्रिका आपल्या लेकीकडे गेली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता श्यामबाला नेहमीप्रमाणे लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती पूजा आटपून प्रार्थना करत होती तेव्हा राणीने ते पाहिले तेव्हा त्या व्र तिला त्या व्रताची आठवण झाली आपली चोख तिला कळली तिने तिने लक्ष्मीची क्षमा मागितली व कळवळीने प्रार्थना करून तिने लक्ष्मीवृतही केले व मुलीला घडलेली सर्व हकीकत सांगितली मातृपितृभक्त मुलीला आपल्या आईवडिलांची दया आली तिने आपल्या नवऱ्याला सांगून आपल्या बापाचे राज्य परत मिळवून दिले व आईला राजवाड्यात पोचविले मग तिचे भाऊही परत आले राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मीवृत्ताला सुरुवात केली लक्ष्मी तिच्यावर पुन्हा प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राज्यकारभार सुरू झाला ही कथा ऐकणाऱ्यांना वाचणाऱ्यांना व वृत्त करणाऱ्यांना सुख समाधान आणि वैभव मिळेल वैभव मिळाल्यानंतर ओतू नये गर्वाने सर्वांना तुच्छ लिखू नये दानधर्म विसरू नये म्हणजे राजाराणी सुखी झाली तसे तुम्ही आम्ही सुखी होऊ ओम लक्ष्मेनमहा ओम लक्ष्मेनम ओम लक्ष्मीण महा ओम लक्ष्मी नम